मला हे तुमच्यासाठी मी हे पाऊल उचललं की आपल्याला जनतेसाठी, जनतेच्या सेवासाठी आपल्याला माननीय Sharad Pawar साहेब गटकडे जायला पाहिजे, महाविकास आघाडी सरकारकडे जायला पाहिजे, जेणेकरून आपण जनताची विषय मांडू शकतो. महायुती सरकार काय केली आहे, त्यांच्या तर दिमाग पूर्ण बीजेपी आणि आर एस एस सारखं त्याच्या झालेलं आहे, झालेलं आहे की नाही, है की नाही? एस सी एस टी लोकांवर त्यांचा दुजाभाव करत आहे, पार्टिशन सारखं करत आहे, आपसा आपसामध्ये झगडण्याची प्रयत्न करत आहे आणि त्या विषयावर ते काही बोलतच नाहीये. कोण बोलणार आहे या विषयावर? सरकार का चूप आहे? म्हणून आपल्याला सरकार बदलायचं आहे. बदलायचं आहे की नाही सरकार? यासाठी आपण सर्वांचा आशीर्वाद लागेल, आपण सर्वांचा सहकार्य लागेल. बाबा किती पण टीका टिप्पणी केले, किती पण काय बोलले, पण माझे वडील आहे, आशीर्वाद समजून मी घेऊन घेणार, मी असा समजणार आहे. पण मागच्या कार्यक्रमामध्ये ज्या व्यासपीठावर महिला आयोग अध्यक्ष बसलेले त्यांच्या समोर जे शब्द वापरले ते चुकीचा होता की नाही? तुम्ही कबूल करा बरं, चुकीचा होता की नाही? त्या भाषेमुळे आम्हाला किती दुखावलं हे आम्हीच जाणू शकतो. म्हणून मला हे डिसिजन घ्यावं लागलं अनिल देशमुखजी, कारण एक वेळ इथे म्हणतात की लाडकी बहीण योजना, लाडकी सन्मान करतात, महिलांचा सन्मान करतात, आणि दुसरीकडे तुम्ही असं एक महिलांसाठी असा शब्द वापरतात जिथे आपले दादा उपस्थित होते, त्यांनी पण काय म्हटले नाही, त्यांनी पण त्याच्यात त्यांनी आपलं आपलाच हे विषय मांडला. जेव्हा तुम्ही हे कार्यक्रम घेता तर तुम्ही बाबांना तुम्ही सांगायला पाहिजे होतं, नाही कोणी सांगितलं? अरे अध्यक्ष मॅडमनी पण सांगितलं, भाभी बताय नहीं बताय, अरे कोण बोलेगा ये सब? यासाठी मला मी पुन्हा म्हणणार की बाबांवर मला काही टीका करायच्या नाही, त्यांचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर राहील. पण मला राग याचा आला की आ-, आदरणीय दादाजी दादा त्यांनी मला म्हटले की वस्तादांनी एक डाव राखून ठेवलेला आहे, मी जे चूक केली ते तुम्ही काय करू नका. दादांनी त्या व्यासपीठावर कबूल केली. मला दादा ज्ञान शिकवतायत तर मी दादाला विचारणार, तुम्हीच आमच्याकडे येऊन जा.
का वाईट आहे? तुम्ही इतके वयस्कर Sharad Pawar साहेबांना तुम्ही सोडून गेला, तुम्ही तेव्हा नाही वाटला की तुम पवार फुट साहेबांना सोडताना की आमचं घर फुटत आहे, आणि तुम्ही मला टीका करता की तुम्ही असं काही करू नका, हे कोणतं आहे? आधीच आपण स्वतः हे करा, आपण स्वतः मान्य करायला पाहिजे की आम्ही घर फोडलो आहे. मी काय घर फोडली नाही, घर फोडून जात नाहीये. मला तर पवार साहेबांचा एहसान आहे, Sharad Pawar साहेबांचा, कारण ज्या वेळेवर बाबांना नक्सलाइट किडनॅप करून घेऊन गेले होते तर तेव्हाच आपले Sharad Pawar साहेब ते मध्यस्थी करून त्यांना तिथून आणले. आणि हा आज जे आहे हे मला पवार साहेबांना हे परतफेड करण्याची मला मिळालेली आहे संधी, हे मला सांगायचं आहे. कारण त्या परिस्थिती आम-, आम्ही तर खूप लहान होतो, आम्हाला काय माहित आहे काय घडते काय नाही.